नमस्कार. जर आपण सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही माहिती आपल्यासाठीच आहे. एक जबरदस्त संधी आलेली आहे, S S C G D constable भरती. आणि आज आपण या भरतीबद्दल सगळं काही अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
ओके, चला, जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. हा आकडा बघा, पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी. हो, तब्बल पंचवीस हजारांपेक्षा जास्त जागा. आता यावरूनच अंदाज आला असेल की ही संधी किती मोठी आहे. म्हणूनच या भरतीची ए टू झेड माहिती घेणं खूप गरजेचं आहे.
आणि थांबा, फक्त जागांचीच संख्याच नाही, पगार पण तितकाच आकर्षक आहे. पे लेवल तीन नुसार पगार सुरू होतो एकवीस हजार सातशे रुपयांपासून आणि तो एकोणसत्तर हजार शंभर रुपयांपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे ही फक्त एक नोकरी नाहीये, तर एक सुरक्षित आणि चांगलं आर्थिक भविष्य घडवण्याची सुवर्णसंधी आहे.
बरं, तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? तर या पाच टप्प्यांमधून. पहिली गोष्ट, ही संधी नेमकी काय आहे, मग पात्रता काय हवी, अर्ज कसा करायचा, निवड प्रक्रिया कशी असेल आणि शेवटी काही महत्त्वाच्या टिप्स आणि तारखा. चला सुरू करूया.
तर पहिला विभाग, ही मोठी संधी नेमकी काय आहे आणि यात आपल्याला काय काय मिळतंय?
इथे बघा, ही भरती एका ठिकाणी नाही, तर सात वेगवेगळ्या दलांमध्ये आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे C I S F तब्बल चौदा हजार पाचशे पंच्याण्णव जागा. त्यानंतर C R P एफमध्ये पण जवळपास साडेपाच हजार जागा आहेत. म्हणजे काय, तर आपल्या आवडीनुसार आणि तयारीनुसार निवड करण्यासाठी भरपूर वाव आहे.
ही संधी तर खूपच मोठी आहे, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यासाठी पात्र कोण आहे? चला आता पात्रतेचे निकष बघूया, कारण इथेच खरी गोष्ट आहे. ओके, तर सगळ्यात पहिला आणि बेसिक नियम, शिक्षण. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत दहावीची परीक्षा पास झालेली असली पाहिजे. आणि हो, ही तारीख खूप महत्त्वाची आहे, कारण या तारखेपर्यंत हातात निकाल असणं गरजेचं आहे.
आता वयाचं बघूया. जनरल कॅटेगरीसाठी वय हवंय अठरा ते तेवीस वर्षांच्या दरम्यान. अजून सोपं करून सांगायचं तर जन्म दोन जानेवारी दोन हजार तीन ते एक जानेवारी दोन हजार आठच्या मध्ये झालेला असावा. पण थांबा, इथे रिलॅक्सेशन पण आहे. एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्षांची.
राष्ट्रीयत्व तर भारतीय हवंच, पण एक डॉक्युमेंट आहे जे खूप खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे डॉमिसाईल सर्टिफिकेट, ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो. आपण ज्या राज्यातून अर्ज करतोय ना, तिथलं हे सर्टिफिकेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी दाखवणं कंपल्सरी आहे. हे नसेल तर अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे याकडे विशेष लक्ष द्या.
चला, जर पात्रता बसत असेल तर पुढची पायरी आहे अर्ज करण्याची. बघूया ही ऑनलाईन प्रोसेस कशी आहे.
ही प्रोसेस तशी सोपी आहे, फक्त पाच स्टेप्स आहेत. पहिलं, एस एस सीच्या वेबसाईटवर जाऊन वन टाईम रजिस्ट्रेशन करा. दुसरं, अर्ज व्यवस्थित भरा. तिसरं, आपला एक लाईव्ह फोटो आणि सही अपलोड करा. चौथं, फी भरा जर लागू असेल तर. आणि पाचवं, सगळे एकदा नीट तपासा आणि मगच अर्ज सबमिट करा. प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे, त्यामुळे घाई करू नका.
आणि हो, या तारखा तर लगेच कुठेतरी लिहून ठेवा किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करा. अर्ज सुरू होत आहेत एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर रात्री अकरा वाजेपर्यंत. पण एक सल्ला आहे, शेवटच्या दिवसाची वाट बघूच नका. वेबसाईटवर खूप लोड येतो, मग प्रॉब्लेम होतो. त्यामुळे वेळेत अर्ज भरून टाका. आता फी किती आहे? तर जनरल आणि ओबीसी उमेदवारांसाठी फक्त शंभर रुपये आणि महिला, एस सी, एस टी आणि माजी सैनिकांसाठी तर कोणतीही फी नाही. ही खरंच एक चांगली गोष्ट आहे.
चला, अर्ज तर केला, पण खरी कसोटी तर पुढे आहे. ही निवड प्रक्रिया चार टप्प्यांची आहे. बघूया यशापर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग कसा आहे.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, कम्प्युटरवरची परीक्षा. विषय चार आहेत: रिझनिंग, जनरल नॉलेज, गणित आणि इंग्रजी किंवा हिंदी, आपल्या आवडीनुसार. एकूण ऐंशी प्रश्न, ज्यांना एकशे साठ गुण आहेत आणि वेळ फक्त साठ मिनिटं. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे निगेटिव्ह मार्किंग आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे पॉईंट टू फाईव्ह गुण कमी होतील. त्यामुळे अंदाजपंची उत्तरे देणं टाळा. ही लेखी परीक्षा पास झाल्यावर पुढचा टप्पा आहे फिजिकल टेस्टचा, म्हणजे शारीरिक क्षमता तपासली जाईल. पुरुषांसाठी टार्गेट आहे चोवीस मिनिटांत पाच किलोमीटर धावण्याचं आणि महिलांसाठी साडेआठ मिनिटांत एक पॉईंट सहा किलोमीटर.
फिजिकल टेस्ट झाली की मग होईल फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, म्हणजे उंची, छाती वगैरे मोजली जाईल. पुरुषांसाठी उंची हवी आहे कमीत कमी एकशे सत्तर सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. छातीचा मोजमाप फक्त पुरुषांसाठी असेल. आणि हो, काही विशिष्ट कॅटेगरी आणि भागांमधल्या उमेदवारांना उंचीमध्ये सूट आहे. त्याची डिटेल माहिती नोटिफिकेशनमध्ये मिळेल.
आणि हे सगळे टप्पे पार केले की मग येतो शेवटचा टप्पा, तो म्हणजे डिटेल्ड मेडिकल एक्झामिनेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. इथे वैद्यकीय फिटनेस तपासली जाईल आणि आपण अर्जात दिलेली सगळी माहिती आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत पडताळून पाहिली जाईल. हा शेवटचा आणि निर्णायक टप्पा आहे.
चला, आता आपण काही शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या टिप्स बघूया, जेणेकरून एवढी चांगली संधी आपल्या हातून सुटायला नको.
ही सूचना बघा, ही थेट नोटिफिकेशनमधली आहे. यात स्पष्टपणे लिहिलंय की एकदा आपण अर्ज सबमिट केला की आपलं डॉमिसाईल असलेलं राज्य किंवा जिल्हा बदलता येणार नाही. म्हणजे ही माहिती भरताना जर काही चूक झाली तर ती नंतर सुधारता येणार नाही आणि सगळी मेहनत वाया जाऊ शकते. त्यामुळे हे भरताना शंभर टक्के काळजी घ्या.
तर मग जाता जाता ही एक छोटीशी चेकलिस्ट लक्षात ठेवा. पहिलं, अर्ज लवकर भरा. दुसरं, डोमिसाईल आणि फोर्सची पसंती दोनदा तपासून भरा, कारण ते बदलता येणार नाही. तिसरं, आपला फोटो नियमांप्रमाणेच आहे याची खात्री करा. चौथं, सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तयार ठेवा. आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं, एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर सतत लक्ष ठेवा.
बघा, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात जाऊन देश सेवा करण्याची ही एक अप्रतिम संधी आहे. दरवाजा उघडलाय, आता फक्त आत पाऊल टाकायचंय. या आव्हानासाठी आपण तयार आहात का? लक्षात ठेवा, शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अजिबात वेळ वाया घालू नका.